सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नाशिकमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात उन्हाचा तडाखा वाढल्याचं पाहायला मिळतंय. सरासरी नाशिकचं तापमान हे 40 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलंय. यावेळी nashik शहरात उष्माघाताचे रुग्ण दिवसेंदिवस वाढत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. nashik शहरामध्ये मागील 3 दिवसांपूर्वी 38.9 अंश सेल्सिअस तापमान पोहोचलं होतं, तर 37 ते 38 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान हे स्थिर आहे. पुढील मे महिन्यात उन्हाचा चटका अधिक वाढणार अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे nashik महानगरपालिकेकडून शासनाच्या सूचनेनुसार उष्माघाताचे बेड तयार राखण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. दरम्यान nashik महानगरपालिकेने रुग्णालयांमध्ये स्वतंत्र उष्माघात कक्ष सुरू केलाय. nashik रोड येथील बिटको रुग्णालयामध्ये 12 तर उर्वरित 4 रुग्णालयांमध्ये प्रत्येकी 4 असे एकूण 28 उष्माघाताचे बेड आरक्षित करण्यात आल्याची माहिती nashik मनपा वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर तानाजी चव्हाण यांनी दिली आहे. nashik रोड येथील ठाकरे रुग्णालयामध्ये 12 उष्माघाताचे बेड आरक्षित करण्यात आले. डॉक्टर झाकीर हुसेन रुग्णालयामध्ये 4, मोरवाडी येथील स्वामी समर्थ रुग्णालयामध्ये 4, पंचवटीतील इंदिरा गांधी रुग्णालय येथे 4 तर मायको रुग्णालयामध्ये 4 असे एकूण 28 बेडची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे आता nashik महानगरपालिकेची आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. उष्माघाताची लक्षणं आणि उपचार काय आहेत पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मळमळ, उलटी, हातापायांत गोळे येणे, थकवा येणे, 40 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त ताप येणे, त्वचा गरम होणे आणि कोरडी पडणे, क्वचित लाल होणे, घाम न येणे, डिहायड्रेशन, चक्कर येणे, निरुत्साही वाटणे, डोके दुखणे, छातीत धडधड होणे, रक्तदाब वाढणे, मानसिक बेचैनी, अस्वस्थता, बेशुद्धावस्था. तसेच यावर उपचार: रुग्णास सावलीत आणावे, रुग्णांचे कपडे सैल करून त्वरित अंग थंड पाण्याने शरीराचे तापमान कमी होईपर्यंत पुसत राहावं. रुग्णाला हवेशीर आणि थंड खोलीत ठेवावे. खोलीतील पंखे, कूलर, एअर कंडिशनर्स त्वरित चालू करावे. रुग्ण शुद्धीवर आल्यास त्याला थंड पाणी, जलसंजीवनी द्यावे आणि डिहायड्रेशन टाळावे. चहा, कॉफी देऊ नये. रुग्णाच्या काखेखाली आईस पॅक ठेवावेत. रुग्णाच्या कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवाव्यात. शरीराचे तापमान 36.8 सेल्सिअस तापमान होईपर्यंत उपचार सुरू ठेवावेत. जागर जनस्थानसाठी ब्युरो रिपोर्ट, nashik.